miraroad मध्ये गेल्या काही दिवसांपासून मराठी अमराठी वादावरून तणावपूर्वक परिस्थिती निर्माण झाली आहे. आज 8 जुलैला miraroad येथे मनसे आणि shivsena उबाठा गटाचे कार्यकर्ते रस्त्यावर उतरलेत. मराठी अस्मितेसाठी मोर्चा पुकारला होता, पण हा मोर्चा सुरू होण्याआधीच अनेक अडचणींना त्यांना सामोरं जावं लागलं. पोलिसांनी या मोर्चाला परवानगी नाकारली होती, तरी सुद्धा ठरलेल्या वेळी ठरलेल्या ठिकाणी कार्यकर्ते उपस्थित राहिले आणि पोलीस आणि कार्यकर्ते यांच्यात तुफान राडा झालेला आपल्याला पाहायला मिळाला. पोलिसांनी बालाजी हॉटेल चौकात मोठा बंदोबस्त ठेवला होता. या ठिकाणी मराठी आंदोलक आल्यावर त्यांना पकडून गाडीत डांबलं जात होतं. मात्र थोड्या थोड्या वेळाने कार्यकर्ते या ठिकाणी येत होते, त्यामुळे पोलिसांनी आंदोलकांना पकडण्यासाठी आलेल्या बेस्ट बसेस भरून गेल्या. त्यामुळे काही कार्यकर्त्यांना रिक्षातून पोलीस ठाण्यात आले. अखेर पोलीस ठाण्यात जागा न उरल्याने पोलिसांनी काही मराठी आंदोलकांना बँक्वेट हॉलमध्ये ठेवलं होतं. या मोर्चाला सरकारने तसेच सत्ताधारी पक्षातील अनेक नेत्यांनी विरोध दर्शवला होता. पण एक गोष्ट निदर्शनास आली आणि ती म्हणजे shivsena शिंदे गटाचे मंत्री pratap sarnaik यांनी या मोर्चाला पाठिंबा दर्शवला आणि त्यांनी पोलिसांना आव्हान दिलं की हिंमत असेल तर मला अटक करून दाखवा. 2 तासांच्या राड्यानंतर अखेर मोर्चाला परवानगी मिळाली असली तरी मराठीच्या अस्मितेसाठी मराठी माणसाला एवढा संघर्ष का करावा लागतोय? महाराष्ट्रातच मराठीची गळचेपी होतेय का, हा प्रश्न उपस्थित होतोय. नमस्कार, मी संचारी आकेरकर आणि आपण पाहताय टाईम महाराष्ट्र. ही सुरुवात एका दुकानापासून झाली, पण आता हा वाद मोर्चा, आंदोलनं, पोलिसांची अटक सत्र आणि सत्ताधाऱ्यांवर उठलेली बोटं या टप्प्यापर्यंत येऊन पोहोचलाय. 29 जूनला मीरा रोडच्या शांती पार्क परिसरातील जोधपूर स्वीट्स अँड नमकीन या दुकानात एक किरकोळ वाटणारी घटना घडली. दुकान मालकाला ग्राहकाकडून विचारलं जातं, मराठी समजतं का? यावर त्या दुकानदाराचं उत्तर असतं की मराठी बोलण्याची काय गरज? हा बोलण्याचा प्रकार मनसेच्या कार्यकर्त्यांच्या लक्षात आला आणि ते त्याच दुकानात गेले. तिथे त्या दुकानदाराने पुन्हा एकदा मराठी भाषा न बोलण्याचा आग्रह धरल्याने वाद वाढला आणि याच वादात त्या दुकानदाराला मनसे कार्यकर्त्यांकडून कानाखाली लगावली जाते. ही थप्पड केवळ एका व्यक्तीवर नव्हती, ती एक प्रतिक्रिया होती ज्या मराठी माणसाच्या अस्मितेला पायदळी तुडवलं जातंय त्याचा संताप होता. या घटनेचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होतो आणि त्यानंतर सुरू होते व्यापाऱ्यांची घबराट. आज जोधपूर स्वीट्सच्या मालकांसोबत घडलं, उद्या आमच्यासोबतही घडू शकतं या भीतीने व्यापारी संघटनांनी बंद पुकारला. 3 जुलैला मीरा भाईंदर शहरातील बहुतांश व्यापाऱ्यांनी आपली दुकानं बंद ठेवली. कोणतीही पूर्व परवानगी न घेता 7 स्कूल पासून पोलीस उपायुक्तांच्या कार्यालयापर्यंत निषेध मोर्चा काढण्यात आला. यात व्यापाऱ्यांची मोठी संख्या रस्त्यावर आली. महिलांनीही हातात फलक घेत सुरक्षा हवी अशी मागणी केली. व्यापाऱ्यांचा हा मोर्चा पूर्णपणे शांततेत पार पडला. पोलिसांनी ना मोठी कारवाई केली ना कोणाला अडवलं.
हेच ते प्रकरण आहे जिथे खरा दुजाभाव सुरू होतो. मनसे आणि उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेने या घटनेच्या विरोधात आणि वाढत्या अमराठी दडपशाही विरोधात 8 जुलैला मोठ्या मोर्चाची घोषणा केली. परवानगीसाठी पोलीस उपायुक्त प्रकाश गायकवाड यांना रितसर पत्र दिलं गेलं, पण पोलीस प्रशासनाने परवानगी नाकारली. आणि कारण काय, तर मोर्चा miraroad रेल्वे स्टेशन पर्यंत जाणार होता, त्यामुळे कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होईल असा पोलीस प्रशासनाचा युक्तिवाद होता. याच वेळी मनसेचे जिल्हाध्यक्ष avinash jadhav यांनी मोर्चा नक्की निघेल असं जाहीर केलं. त्यांनी मराठी जनतेला एकत्र यावं असं आवाहन केलं. त्यांनी स्पष्ट शब्दांत सांगितलं की मराठी आमची आई आहे आणि आईसाठी काहीही सहन करू. पण यावर पोलिसांनी पहाटे 3:30 वाजता धडक कारवाई केली. avinash jadhav यांच्या निवासस्थानी पोलीस फौजफाटा पोहोचतो आणि त्यांना ताब्यात घेतलं जातं. त्यानंतर एकामागोमाग एक वसई, विरार, नालासोपारा, बोईसर येथील मनसेचे अनेक पदाधिकारी उचलले जातात. प्रफुल्ल पाटील, जयंत पाटील, राकेश वैती, प्रवीण भोईर, संजय मेहरा, दिलीप नेवाळे हे सगळे पोलीस ठाण्यात ठेवले गेले. नायगाव, नालासोपारा, विरार सगळीकडे पोलिसांची एकच रणनीती, मनसेचा मोर्चा होऊ द्यायचा नाही. पण याच वेळी व्यापाऱ्यांचा बेकायदेशीर मोर्चा कुठलाही प्रश्न न करता शांतपणे पार पडला होता. याच मुद्द्यावर आता राज्यात मोठा वाद निर्माण झाला. मनसेचे नेते म्हणतात मराठी माणूस रितसर परवानगी मागतो तरी पोलीस त्याला अडवतात, पण अमराठी मोर्चा अचानक निघतो आणि त्यांना अडवलं जात नाही. shivsena शिंदे गटाचे मंत्री pratap sarnaik यांनी थेट मुख्यमंत्र्यांशी संपर्क साधला. ते म्हणाले की पोलिसांची भूमिका एकतर्फी आहे, गृह खात्याचे आदेश नसताना पोलिसांनी कोणाच्या सांगण्यावरून ही अटक केली. त्यांनी थेट आरोप केला की महायुती सरकार मराठी माणसाला गृहीत धरते. यानंतर त्यांनी मोर्चाला पाठिंबा देण्यासाठी ते स्वतः मोर्चाच्या ठिकाणी गेले. त्यांनी ठरवलं एक होतं, त्यांची भावना होती की मोर्चाला पाठिंबा द्यायचा, मराठी माणसासाठी लढायचं, पण ते करायला गेले एक आणि झालं भलतंच. ते मोर्चाच्या ठिकाणी पोहोचले पण तिथल्या आंदोलकांनी उलट त्यांच्या विरोधात घोषणाबाजी केली. तर फक्त घोषणाबाजी नाही तर त्यांना बुटांनी, चपलांनी आणि बाटल्यांनी देखील मारलं. यावेळी सरनाईक गो बॅक अशा घोषणा त्यांनी केल्या. या सर्व राड्याला, या सर्व जनशक्तीला त्यांना सामोरं जावं लागलं आणि अखेर ते या मोर्चातून बाहेर पडले. दरम्यान इथे मुख्यमंत्री devendra fadnavis यांनी पोलिसांची भूमिका योग्य असल्याचं म्हटलं. ते म्हणाले की व्यापाऱ्यांनी पोलीस ठरवलेल्या मार्गावर मोर्चा काढला, पण मनसे संघर्ष होईल अशा मार्गावर मोर्चा नेण्याचा आग्रह धरत होती, त्यामुळेच परवानगी नाकारली गेली. पण प्रश्न असा आहे, जर रस्ता मुद्दा होता तर तो बोलून सोडवता आला असता, त्यासाठी कार्यकर्त्यांना पहाटे उचलण्याची काय गरज होती? त्यातही फक्त मराठी संघटनाच टार्गेट का?
ही लढाई केवळ थप्पडीपुरता मर्यादित नाही. ही लढाई आहे त्या प्रत्येक मराठी व्यक्तीची ज्याला मीरा भाईंदरमध्ये घरं दिली जात नाहीत कारण तो मराठी आहे, ज्याला त्याच्या मातृभाषेचा अपमान सहन करावा लागतो फक्त कारण तो इथला आहे. ही लढाई आहे त्या अस्मितेची जी 105 हुतात्म्यांनी मराठी भाषेसाठी बलिदान दिले आणि आज त्याच भाषेवर इथे मुंबईच्या उपनगरात गदा आणली जाते. या सर्व प्रकरणानंतर, या सर्व आंदोलनानंतर अखेर avinash jadhav यांची सुटका करण्यात आली. त्यांच्यासोबत जे अनेक नेते होते त्यांची देखील यावेळी सुटका करण्यात आली आणि पुन्हा एकदा मोर्चाला सुरुवात झाली आणि अखेर मराठीचा विजय झाला अशी सर्वांची भावना होती. यानंतर avinash jadhav यांनी आपल्या भाषणाने सर्वांना संबोधित केलं. पोलिसांची ही भूमिका, सरकारची ही शांतता आणि सत्ताधाऱ्यांची ही सोयीस्कर भूमिका यामुळे मराठी जनतेत संताप आहे. मनसेच्या कार्यकर्त्यांना अटक करणं, मोर्चा थांबवलं हे सर्व लोकशाहीच्या विरोधात आहे. आता जरी मोर्चा पार पडला असला तरी हा विजयी मोर्चा होता, पण तरी देखील मराठ्यांसाठीच फक्त बंधनं का आणली गेली? हीच व्यापाऱ्यांना जेव्हा मोर्चा दिला जातो आणि मराठी माणसाला थांबवलं जातं, हीच का राज्यघटना? आज मीरा रोडवर जे सुरू आहे, जे सुरू होतं ते उद्या डोंबिवली, ठाणे, कल्याणमध्ये सुरू होणार नाही याची कोणतीच हमी नाही. प्रश्न केवळ भाषेचा नाहीये, प्रश्न आहे सन्मानाचा. आणि जोपर्यंत मराठी माणसाला त्याच्या मातीत त्याच्या भाषेसाठी मोर्चा काढण्यासाठीही झुंज द्यावी लागते तोपर्यंत ही लढाई संपणार नाही. तुम्हाला या सर्वाबद्दल काय वाटतं? ही मराठीची खरंच गळचेपी आहे का, की फक्त गृह खात्याचा दबाव असल्यामुळे पोलिसांना ही भूमिका घ्यावी लागली? तुमचं मत नक्की कळवा. हा व्हिडिओ शेअर करा आणि मराठीचा आवाज अधिक बुलंद करा. आणि तोपर्यंत पाहत रहा टाईम महाराष्ट्र. धन्यवाद.